आलेलो आहे बायकडे आणि सरप्राईज घेऊन आलेलो आहे.
हे बघ काय मागवलं. डिंग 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 डिंग.
पप्पूला पप्पूला आणले, आपल्या पप्पूला आणले.
थांब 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 सांगते.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 31 तर झाले मॉर्निंग आणि मस्त असा पाऊस पडतोय. पाऊस पण पडतोय कारण की आज gatari अमावस्या आहे, पाऊस चांगला पडतोय. तर आता येईल शिव, मग नाश्ता धमाल मस्त आहे, नंतर मग ऑफिस थोडीफार. तर बघूया आज काय करताय. काल पप्पांची शॉपिंग झाली आणि ताईने काय मेनू बनवले, मक्याची भजी विथ पाव आणि शेजवान. तर बघूया आता नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. मग ऑफिसवरून आलो भेटू, बरोबर ना? तर चला भेटूया थोड्या वेळात किंवा ऑफिसवर आलो. तर मित्रांनो आलेलो आहे घरी, आता झालोय. तर फ्रेश वगैरे झालेलो आहे. आज जायचं आहे शिवकडे जेवायला. आजपासून उद्यापासून श्रावण चालू आहे. आज gatari झाले रविवारी, आज अशीच आणखी यांचा श्रावण आहे, माझा जरा. तर बघू तिकडे जायचं, त्याची पण प्लॅनिंग आहे, काय काय बनवायचं आहे ते पण बघूया. आज ताई वाटतं बिर्याणी बनवते, चिकन बिर्याणी. तर खाऊया, जाऊया तिकडेच जेवायला थोड्या वेळाने, जरा बसूया मग जाऊया. तर थोड्याच वेळात भेटू. तर मित्रांनो, मंडळींनो, तर आता आपण जाऊया पिल्लूकडे. आणि जे आपण हॉटेलला गेलेलो त्या कोल्हापूर ते मालवण, तिथून दोन वस्तू मागवल्यात, त्या पप्पांना आणि ताईला आवडलेल्या, मला पण. तर ते ताईला आणि भाऊजींना माहिती नाही, सरप्राईज द्यायचं अचानक. तर येईलच ते, ऑर्डर केलेलं आहे, 9:30 पर्यंत दाखवत आहे. तर जाऊ नंतर आणायला, पहिला आधी शिवकडे जाऊ थोड्याच वेळात आणि मग ते फोन ऑर्डर आली की ऑर्डरने खाली जाऊ. तर भेटूया थोड्या वेळाने.
हात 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 हात. अरे अरे अरे.
तर आलेलो आहे बायकडे आणि सरप्राईज घेऊन आलेलो आहे.
हे बघ काय मागवलं. डिंग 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 डिंग.
पप्पूला पप्पूला आणले, आपल्या पप्पूला आणले.
थांब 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 सांगते. आणले
पप्पूला आता आवडतं.
काही खरं नाही.
अरे
टायमर आला
हा बघा, हा बोलायलाच बसलाय, मी दमलोय एवढा वर चढून. अरे
खाली वरती नाही आला.
नाही, कसं वाटलं?
काय करते बाबू? छान बोल, छान.
त्याला माहितीच नाही मी गेलोय निघून, तो मोबाईलवर होता.
आवाज नाही मामा कुठे गेला, मामा कुठे गेला.
अरे बाई, आणायला गेलेलो ना मी
काय आहे त्याच्यामध्ये?
ना.
No James. सारखी जेम्स
chiken lollipop.
अय्यो, कोणाला पाहिजे?
चला
दुपारी मला बोलतो, मला ना आई लॉलीपॉप पाहिजे.
जेवून घेऊया, जेवून.
म्हटलं कसला?
गेलेलो इसमे पार्सल खोलाय, खोललेलं इकडे भाकरी वाटप चालू आहे, भाकरी वाटप.
जरा कोणाला हवंय तर बाबा हवा
त्याच्यात काय
त्याच्यात टाक मसाला लागेल त्याला.
हवाय का ग्रेव्हीवाले लॉलीपॉप.
बघू याच्यात काय.
नाही, त्याच्यामध्ये पण गेले
हा, एक ग्रेव्हीवाले लॉलीपॉप आहे त्याच्यात, घरी बनवलेत. <laughs> ये इकडे बघितलंय बघ. No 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 no.
तुला फोटो काढायचा होता ना रे?
हा, घेऊन ये इकडे.
कधी?
ओ ए, माझ्या इथं काय आहे?
लॉलीपॉप आहे.
आहे माझ्या इथं chiken Lollipop. थांब थांब, सर्वांनी होते, थांब, सर्वांनी होते.
बघू ते. तेल टाकणं काढलं का पहिल्या बाळा त्याच्यात?
घे, आहे इथं साईडला. त्याला खोल, फाड आला, फाड.
काय झाली ना मग? हा, झाली. आणि एकदा मला बोललीस तू जा बस, मी घेते म्हणून.
बस. काय पाहिजे तुला? काय ती चटणी आहे, तेल लागेल.
त्याला प्लेटी हव्यात का बघ, ग्रीन मध्ये नाही दिले.
आहे सगळे आहे, सगळं आहे.
जरासं पाणी टाकून जास्त टाकायला लागेल. आण प्लेट.
न खाणाऱ्याला किती टेन्शन.
आपण घेऊ असं. कोण रे बाबा आता?
तिकडं आहे तुमचा फोन कुठं?
बघा हो.
हे बघ,
आईला पण पटापटा ये.
chiken Lollipop खाऊया. थांब, सर्वांनी खायचंय.
घे बाळा, तुला गरम हवं.
तर आपण जेवून घेऊ. बिर्याणी अजून तिकडे आहे, नंतर दाखवतो. इकडे आहे बिर्याणी. हे दाखव का जरा झाकण खोल. बिर्याणी दाखव. हा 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 हा, एक नंबर.
बघ.
चला, नंतर खाऊया आपण चिकन बिर्याणी.
पप्पा हाताने खायचं हे.
चलो, रॅप लॉलीपॉप आलाय. झाली बिर्याणी आहे.
काय टाकायचं डबल?
हे पौष्टिक
तो गावचा पाला पाचोळा
कांदा.
कांदा, भाजलेला कांदा,
फ्राय केलेला आहे.
भाजलेला फ्राय केलेला. तो ह्याचे अजून लॉलीपॉप संपत नाहीत. का नाही, याला न्यायचं नाही फिरायला. तर मित्रांनो आणि मंडळींनो, झालेलं आपले सेकंड gatari, दुसरी gatari झाली. तर चिकन बिर्याणी खूप छान झालेली आणि ते एक सरप्राईज जे हॉटेलमध्ये क्रॅब लॉलीपॉप आणि chiken Lollipop खाल्ले ते मागवलेलं. ताईला आणि भाऊजींना खायचे होते, त्यांना भाऊजी नव्हते ना तेव्हा. तर छान झालेली चिकन बिर्याणी. थोडं डिस्कस झालं, गावा फिरायला जाणार, तिकडे काय काय बनवणार. तर संपलेला आहे आजचा दिवस 31. भेटूया आपण उद्या. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर काहीतरी नवीन येणार समजेल म्हणून सबस्क्राईब करा, जेणेकरून समजेल तुम्हाला लवकर. तर भेटू उद्या, काळजी घ्या, शुभरात्री.